नाणेफेक जिंकून पहिली बॅटिंग करायचा निर्णय चुकीचा होता आणि खेळपट्टीचा अंदाज चुकला. त्याचबरोबर भारतीय फलंदाजांनी खेळपट्टीचा अंदाज न घेता फटके मारायची घाई केली, म्हणून भारतीय संघाचा पहिला डाव सेहेचाळीस धावांमध्ये संपलेला आहे. आजचा दिवस हा खराब होता हे माझं म्हणणं नाही आहे, तर दुसऱ्या दिवशीच्या खेळानंतर रोहित शर्मानी जबाबदारी स्वीकारून पत्रकार परिषदेमध्ये तो आला आणि त्यांनी उच्चारलेली ही वाक्य मी तुम्हाला सांगतोय. अर्थातच भारत विरुद्ध न्यूझीलंड दुसऱ्या दिवशीच्या खेळाचा अहवाल मी तुम्हाला सादर करणार आहे, ज्याच्यामध्ये नाट्यमय गोष्टी घडलेल्या आहेत. तगड्या भारतीय संघाला पहिल्याच दिवशी न्यूझीलंड संघाने जेरीस आणलेला आहे आणि त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. ते अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. कसोटी सामन्याला जेव्हा सुरुवात होत असते तेव्हा सगळ्यांचं लक्ष दोन गोष्टींकडे असतं. संघामध्ये बदल काय होतील याला मी एवढं महत्त्व देत नाही. विकेट कसं आहे आणि कॅप्टन त्याचा अंदाज लिहून नाणेफेक जिंकणारा कप्तान हा पहिल्यांदा बॅटिंग करतोय का बॉलिंग करतोय. मी अगोदर सुद्धा काही वेळेला भारतीय कप्तानांनी धाडसी निर्णय घेऊन हेल्पफुल विकेटवरती पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला पाहिलेला आहे. मला मँचेस्टरचा सामना आठवतो, जेव्हा धोनी कॅप्टन होता त्यांनी पहिली बॅटिंग करायचा निर्णय घेतला होता आणि भारतीय फलंदाजीचं कडबोळं झालेलं होतं. आजही तसंच कडबोळं हे किवी फास्ट बॉलर समोर भारतीय फलंदाजांचं झालेलं आहे. कारण अगोदर मी सांगितल्याप्रमाणे रोहित शर्माचा विकेटचा अंदाज घ्यायचा संपूर्णपणे चुकीचा निर्णय झालेला आहे. त्याला विकेटचा अंदाज आला नाही, त्याला वाटलं होतं या विकेटवरती गवत नाही आहे, त्यामुळे कदाचित पहिल्या इनिंगला बॅटिंग करणं चांगलं असेल, नंतर हे विकेट थोडं खराब होत जाईल. परंतु फलंदाजी चालू झाल्यानंतर लक्षात आलं की बॉलला कॅरी पण आहे, बाउन्स पण आहे आणि स्विंग पण होतोय. आणि याला कारण होतं सुरुवातीला टीम साउदी, मॅट हेनरी आणि नंतर सहा फूट चार इंच will ओरुकी या तिघांनी मिळून भारतीय संघासमोर जो काही मारा केलाय तो अप्रतिम होता. किवी बॉलर्सना कदाचित असं वाटलं असेल की आ हा हा आपण टॉस हरलो ते बरं झालं, कारण मॅट हेनरीनी सांगितलं जर न्यूझीलंडनी टॉस जिंकला असता तर ते सुद्धा पहिली बॅटिंग करणार होते. ही गोष्ट मॅट हेनरीनी स्पष्ट केलेली आहे. म्हणजे खेळपट्टीचा अंदाज दोन्ही कप्तानांचा चुकलेला होता. त्यामुळे किवीचे लोक, न्यूझीलंडचे लोक म्हणतायत बरं झालं आम्ही टॉस हरलो, पण म्हणून भारतीय संघाचा पहिला डाव सेहेचाळीस धावामध्ये संपणं हे त्याला कारण असू शकत नाही.
जसं रोहित शर्मानी प्रांजळ कबुली दिली की आम्ही खेळपट्टीचा अंदाज न घेता फलंदाजांनी फटके मारायची घाई केली. तुम्ही एक सेकंद बघा की रोहित शर्मा स्वतः खूप घाई केली, नको त्यावेळेला पुढं सरसावत गेला, फटका मारायचा प्रयत्न केला, बोल्ड झाला. सरफराज खान तसाच बोल्ड झाला. विराट कोहलीचं जरा विचित्र झालेलं आहे, कारण विराट कोहली हल्ली पहिल्यांदा पाय पुढे टाकतो आणि नंतर पुढचा पवित्रा बदलतो. आज ज्या बॉलवरती तो आऊट झाला रो रोकी ओरुकीला, तो बॉल बॅकफुटला येऊन खेळण्यासारखा होता असं मला तरी बघताना वाटलं. परंतु विराट कोहली सुरुवातीला पुढे झाप मारून तयार होता आणि नंतर तो क्रॅम्प झाला आणि त्या क्रॅम्पमध्ये त्याला इथं बॉल लागला आणि त्याचा कॅच पकडला गेला. ह्याच्यामध्ये जयस्वाल असू देत, नंतर रिषभ पंत असू देत, यांनी थोडासा प्रयत्न केला पण तो अपुरा होता. के एल राहुल विचित्र पद्धतीने परत एकदा आऊट झालेला आहे. अत्यंत सुमार चेंडूवरती लेग साईडला कॉट बिहाइंड होणं याच्यासारखं बॅट्समनला दुर्दैवाची गोष्ट नसते. रिषभ पंतला तर एक सोपा झेल सोडून मोठं जीवदान हे न्यूझीलंडच्या विकेटकीपरनी दिलं होतं, त्याचाही फायदा त्याला घेता आला नाही. आणि कुठल्याही फलंदाजांनी विकेटवर थांबण्याचा प्रयत्न केला नाही आणि म्हणूनच त्यांना ही शिक्षा मिळालेली आहे असं मला वाटतं. कारण एक जमाना असा होता की तुम्हाला चेतेश्वर पुजारा संघात होता, अजिंक्य रहाणे संघात होता, हे विकेटवरती उभे राहायचे, खंबीरपणे उभे राहायचे. पुजारा तर या बाबतीत चिकट आणि चिवट फलंदाज म्हणून सुप्रसिद्ध होता, त्याची मला आज आठवण झाली. सचिन तेंडुलकरच्या शेवटच्या इनिंगची आठवण झाली जेव्हा केपटाऊनमध्ये त्यांनी डेल स्टेन, मॉर्नी मॉर्कल समोर मदत करणाऱ्या विकेटवरती तळ मा ठोकून राहिला होता. अनेक वेळा तो बीट झाला, अनेक चेंडू त्यांनी आघात म्हणून स्वीकारले, पण त्यांनी विकेट सोडलं नाही, विकेट फेकली नाही. ती गोष्ट या फलंदाजांना जमत नाहीये. खेळ पुढे घेऊन जायला पाहिजे. Match we should take the game forward, agreed, हे मान्य आहे, पण तुम्ही फॉरवर्ड म्हणजे तुम्ही तुमच्या अंगाच्या बाहेर फॉरवर्ड करायला गेलात मग तुम्हाला शिक्षा मिळणार. ती शिक्षा आज क्रिकेटनी भारतीय संघाला केली असं मला वाटतं. आक्रमक क्रिकेट खेळणं मंजूर आहे, गेम पुढे नेणं मंजूर आहे, टुकू टुकू न खेळणं मंजूर आहे, पण ह्याचा अर्थ तुम्ही मर्यादित षटकांचा सामना खेळत असल्यासारखी बॅटिंग करणं हे मात्र मला अजिबात मंजूर नाहीये. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एखाद्या फलंदाजांनी विकेट फेकली तर ठीक आहे, इथे एक दोन नाही बऱ्याच फलंदाजांनी चूक केलेली दिसली. पाच फलंदाज भोपळा न फोडता तंबूत परतलेले आहेत, याच्यापेक्षा अपयश काय म्हणायचं. मॅट हेनरी पाच विकेट, ओरुकी चार विकेट आणि यांना साथ दिली न्यूझीलंडच्या फिल्डर्सनी, कारण एकाहून एक सरस कॅचेस हे न्यूझीलंडच्या फिल्डर्सनी पकडून दाखवलेले आहेत, आपल्या बॉलर्सना साथ केलेली आहे.
एकतीस एकतीस पॉईंट दोन ओव्हरमध्ये भारताचा डाव सेहेचाळीस धावात संपला. याच्यावरनं तुम्ही विचार करा की भारतीय फलंदाजांची काय दाणादाण उडालेली असेल. त्याच्यानंतर जेव्हा न्यूझीलंडचे बॅट्समन फलंदाजीला आले, आकाशातनं सूर्य बाहेर आला, त्यांनी सुंदर फलंदाजी केली. भारतीय बॉलर्सनी सुरुवातीला त्यांनी काही प्रश्न विचारले, पण डेव्हॉन कॉन्वेनी भारतात खेळायचा अनुभव पणाला लावला. सकारात्मक बॅटिंग त्यांनी केली, नव्वद धावा त्यांनी केल्या. भारताचा डाव सेहेचाळीस धावांमध्ये संपला, त्यांच्या सलामीच्या जोडीनी सदुसष्ट धावा केल्या. याचा अर्थ भारतीय संघापासनं हा सामना दूर जाण्याची प्रोसेस चालू करण्यामध्ये पहिल्यांदा गोलंदाज कारणीभूत ठरले न्यूझीलंडचे आणि नंतर फलंदाज. त्या डेव्हॉन कॉन्वेच्या एका इनिंगमुळे खूप परिणाम झालेला आहे, कारण नंतर यंग असू देत, सुरुवातीला आलेला लॅथम असू देत, यांनी सगळ्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि आता न्यूझीलंडच्या खात्यात एकशे ऐंशी धावा जमा झालेल्या आहेत. ह्याचाच अर्थ असा की एकशे तीसच्या पेक्षा जास्त धावांचं लीड हे न्यूझीलंड संघाकडे आहे. अजून सात फलंदाज बाद व्हायचे बाकी आहेत आणि त्यांच्या बॅटिंगमध्ये डेप्थ आहे. हे विकेट खुखार नाही आहे, ॲग्रीड, मधनंच बॉल उडतोय, थोडासा फिरकीला सुद्धा मदत करतोय, पण या विकेटवरती बॅटिंग करता येत नाहीये अशी परिस्थिती नाहीये. आता आव्हान वाढलेलं आहे, कारण पहिल्या दिवशी भारतीय संघाचा ऑल आउट सेहेचाळीस धावांमध्ये आणि न्यूझीलंडच्या एकशे ऐंशी धावा, याच्यामुळे भारतीय संघ बॅकफुटला गेला आहे, न्यूझीलंड संघ फ्रंटफुटला आलेला आहे आणि सामन्याच्या नाड्या ज्या आहेत त्या न्यूझीलंड संघाच्या हातात आहेत. त्या नाड्या त्यांच्या ज्या घट्ट हातात आहेत त्या ढिल्या करणं हेच मोठं आव्हान आहे. त्यांच्याकडनं आपल्याकडे आणणं हे प्रचंड मोठं आव्हान आहे. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं हे जरी मान्य केलं तरी आत्ताच्या घडीला न्यूझीलंड संघ भारतीय संघापेक्षा दोन चार नाही दहा पावलं पुढे असं मी वर्णन करेन. त्यामुळे रोहित शर्मानी कबुली देतानाही सांगितलं की कधी कधी निर्णय चुकतात, अंदाज लागत नाही आणि जसं ऑफिसमध्ये एखादा दिवस वाईट असू शकतो, व्यवसायामध्ये एखादा दिवस वाईट असू शकतो, तसा भारतीय संघाकरता हा बँगलोर कसोटीतला दुसरा दिवस हा वाईट होता, खराब होता आणि त्याला आम्हीच कारणीभूत आहे हे रोहित शर्मानी स्पष्ट केलेलं आहे. मी एवढंच म्हणेन, सामना हातातनं गेलाय असं मी म्हणणार नाही, कारण क्रिकेट तुम्हाला गुगली टाकू शकतं, परंतु न्यूझीलंड संघ हाती आलेली पकड सोडण्या एवढे दूधखुळे नाही आहेत. भारतात येऊन भारताविरुद्ध चांगली कामगिरी करून कसोटी सामना जिंकणं हे अवघड कठीण गोष्ट असते, ती करायची शक्यता आत्ता न्यूझीलंडकडे ऐंशी टक्के, भारताकडे वीस टक्के, ते प्रमाण न्यूझीलंड संघ वाढवायचा प्रयत्न करणार. त्यामुळे सामन्याचा तिसरा दिवस हा क्रुशियल असेल, कारण पहिल्या डावामध्ये भारतीय संघाचे गोलंदाज न्यूझीलंडच्या फलंदाजांना रोखू शकतात का, आघाडीचा बोजा कमी ठेवू शकतात का, जो ऑलरेडी वाढत चाललेला आहे तो कमी ठेवू शकतात का, हेच बघणं महत्त्वाचं राहील.
माझे मुद्दे मी तुम्हाला सांगितले, तुमचे मुद्दे काय आहेत मला जरूर सांगा. त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा. नुसती टीका करू नका, मुद्देसूदपणे सांगा तुम्हाला काय वाटतं भारतीय संघाच्या फलंदाजीबद्दल. आपल्या फलंदाजांनी फटके मारायची घाई केली, हाराकिरी केली असं माझं मत आहे. तुमचं मत काय जरूर सांगा आणि त्याची मी नक्कीच वाट बघेन. Bye bye.